हॅलो नमस्कार, Mi Amruta आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आपला गणपती उत्सव अतिशय जवळ आलेला आहे, आपल्या सगळ्यांचा आवडता उत्सव आहे आणि गणपती चतुर्थीच्या आदल्या दिवशी असते हरतालिका. भाद्रपद महिन्यातल्या शुक्ल तृतीयेला हरतालिका तृतीया, हरियाली तीज किंवा हरतालिकेचं व्रत हे आपण करत असतो. तर हे व्रत साधारण नववधू तर आवर्जून करतातच, पण ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत त्यासुद्धा करतात आणि चांगला पती मिळावा या आशेनं कुमारिका मुलीसुद्धा करतात. तर सर्व महिला वर्ग हा जो व्रत असतो, हा जो उपवास असतो तो करत असतात. तर हरतालिकेचा उपवास कसा करायचा, हरतालिकेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात कुठल्या गोष्टी टाकायच्यात, हरतालिकेच्या दिवशी कुठले नियम पाळायचे ते थोडक्यात आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. सगळ्यात आधी हरतालिकेच्या दिवशी सकाळी आंघोळ करताना आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चमचाभर का होईना गंगाजल किंवा गुलाब पाणी टाकायचं आहे. कुठलेही विशेष दिवस असतात, विशेष तिथी असतं, सण असते, तेव्हा आपण तीर्थक्षेत्री जे नद्यांचा संगम असतो किंवा अशा पवित्र नद्या असतात तिथं स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे. पण प्रत्येक जणाला सणासुदीच्या दिवशी नदीवर स्नान करणं जमत नाही. तर आपण थोडक्यात आपल्या घरातल्या पाण्याला अधिक पवित्र कसं करू शकतो ह्या निमित्तानं आपण त्या पाण्यामध्ये काही गोष्टी टाकू शकतो. आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकली तरीसुद्धा त्याचा खूप चांगला परिणाम हा आपल्याला पाहायला मिळतो. हळद ही जी असते ती तुम्हाला माहीत आहे, शुद्ध शुद्ध करण्यासाठी जे पॉवरफुल गोष्ट मानली जाते ती ह हळद असते. बघा, जखम जरी झाली तरी आपण जखमेवर हळद लावतो, कारण जखम त्यामुळे भरून येते. हळदीमुळं आपला गुरुग्रहसुद्धा चांगला होतो आणि हळदीमुळं नकारात्मक शक्ती आपल्याजवळ येत नाही, एक पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येते. त्यामुळे तुम्ही हळद पाण्यामध्ये टाकू शकता, गुलाब पाणी टाकू शकता. गुलाब पाणी, गुलाबाचं अत्तर हे महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळं उद्या आणि हरतालिका जी आलेली आहे ती यंदा शुक्रवारी आलेली आहे, त्यामुळे तुम्ही गुलाब पाणी किंवा गुलाब अत्तर टाकू शकता. उद्या सहा तारीख आहे आणि शुक्रवार असल्यामुळं तुम्ही ह्या पाण्यात थोडंसं गोमतीर्थ म्हणजे गोमूत्रसुद्धा टाकू शकता. तर आंघोळीच्या पाण्यात आपल्याला या गोष्टी टाकायच्या आहेत. त्यानंतर दिवसभर आपण एकादशीला ज्याप्रमाणे उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास करतो त्या पद्धतीनं आपल्याला उपवास करायचा आहे. आणि हरतालिकेचा जो उपवास असतो तो दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. या दिवशी हरतालिकेचा जो उपवास असतो तो काही जण बरेच कडक पद्धतीनं करतात, म्हणजे अतिशय निर्जळीसुद्धा करतात किंवा नुसता फळांवर करतात. पण तुम्हाला ज्या पद्धतीनं जमतंय त्या पद्धतीनं तुम्हाला हा उपवास करायचा आहे. अगदी सहन होत नसेल तर उपवासाचे जे पदार्थ असतात ते खाऊन उपवास केला तरी चालतो. पण या दिवशी तुम्ही वरी तांदूळ मात्र अजिबात खाऊ नका, कारण सोमवारच्या आणि महादेवाच्या कुठल्याही उपवासाला भगर वरी तांदूळ चालत नाही. त्याऐवजी तुम्ही बटाटा, साबुदाणा, साबुदाण्याची खिचडी, बटाट्याचे काप, फळं, दूध, खजूर, ड्रायफ्रूटचे लाडू अशा उपवासाला चालणाऱ्या गोष्टी त्या पद्धतीने चिप्स वगैरे खाऊ शकता. जास्तीत जास्त फलाहार या दिवशी घेतला तर तो अतिशय चांगला परिणामकारक आपल्याला उपवास त्याचं फळ आपल्याला मिळतं. तर या दिवशी आपल्याला जी हरतालिकेची जी सामुग्री असते ते बाजारामध्ये अवेलेबल असते, पण नसेल तर आपल्याला वाळूची शिवपिंडी करतात बघा बऱ्याच ठिकाणी. वाळूचा महादेवाची पिंड करायची, त्याच्या शेजारी पार्वती आणि पार्वतीची सखी असं वाळूचं प्रतिकात्मक आपल्याला गोष्टी करायच्या असतात. त्याच पद्धतीनं आपल्याला पत्रींचा वापर या हरियाली तीजमध्ये असतो, हरतालिकेमध्ये असतो. नावातच हरियाली असल्यामुळं झाडांची, फुलांची, पाना पानं जी असतात विविध प्रकारची, पाच पानं, पाच झाडांची पाच पानांच्या ज्या फांद्या असतात, पानं असतात, ते आपल्याला ह्या पूजेवर मांडायची आहेत. पांढरी फुलं आवर्जून आपण हरतालिकेला हरतालिकेची जी पूजा मांडतो त्याला आपल्याला व्हायची आहेत. आपल्याला खडी साखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य या दिवशी दाखवायचा आहे. दिवसभर तुम्ही उपवास करायचा आहे. मनोभावे शंकराची प्रार्थना करायची आहे. त्याच पद्धतीने आपल्याला या दिवशी तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिवशी आपल्याला हरतालिकेची पूजा करताना आपलं सगळं देवघर तुम्ही स्वच्छ करू शकता, कारण दुसऱ्या दिवशीपासून गणेश उत्सव हा सुरू होत असतो. त्यामुळे आपली उद्याची गडबड जी असते ती कमी होते. त्यामुळे तुम्ही या दिवशी तुमचं पूर्ण देवघर हे साफ करू शकता. देव अगदी दह्यानं घासू शकता. दही दह्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि त्यांना तुमचे पितळी देव असतात ते अगदी स्वच्छ करू शकता. खूप चकचकीत आणि छान देवांच्या मूर्ती ह्यांना स्वच्छ निघतात. आणि अशा पद्धतीनं आपण सगळी पूजा केल्यानंतर हरतालिकेची पूजा मांडून तिची हरतालिकेची आरती म्हणायची आहे. हरतालिकेची जी कहाणी आहे ती वाचायची आहे. वाचायला वेळ नसेल किंवा वाचता येत नसेल कुणाला तर आपल्याला ऐकायची आहे. यूट्यूबवर मी तुम्हाला चॅनलवर आपल्या मी तुम्हाला हरतालिकेची कथा ही मी पोस्ट केलेली आहे, ती सुद्धा ऐकली तरीसुद्धा काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे आणि दुसऱ्या दिवशीच आपल्याला पूजा पण उचलायची आहे, म्हणजे उत्तर पूजा. त्या दिवशी संध्याकाळी पण आपल्याला आपल्या हरतालिकेच्या पूजेची आरती आणि दिवाबत्ती ही करायची आहे. तिथे रांगोळी काढू शकता तुम्ही, फुलांनी आरास करू शकता. पार्वती आणि पार्वतीची सखी ह्या मिळून ह्यांनी हे व्रत केलं होतं आणि भगवान शंकरांना पार्वती ह्याच व्रतामुळे प्राप्त झाली. असं बरंचसं महत्त्व या हरतालिकेच्या व्रताचं आहे. त्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त श्रद्धेने हे व्रत करू शकता. एकदा हे व्रत करायला सुरुवात केली की हे व्रत मध्ये कधीही तुम्हाला आयुष्यात सोडता येणार नाही. दरवर्षी हे व्रत नियमानं करायचं असतं, कारण वर्षातून एकदाच हे हरतालिकेचं व्रत असतं आणि खूप पॉवरफुल हे व्रत आहे. तुमच्या अखंड सौभाग्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, घरातल्या समृद्धीसाठी तुम्ही हे व्रत करू शकता. भगवान भोलेनाथ यामुळे प्रसन्न होतात. आपल्याला माहिती आहे शिवशंकर हे भोळा सांब आहे, त्यांची साधी जरी पूजा केली तर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्यामुळं हरतालिकेचं जे व्रत आहे ते न चुकता सर्व महिलांनी, मुलींनी, कुमारिकांनी केले तरी काहीच हरकत नाही. तर आजच्या पुरतं इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.